नमस्कार मित्रांनो सचिन मुरुवार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया इंडियन नॅशनल एज्युकेशनल स्कूल सी बी एस ई इंग्लिश मिडियम ॲप्रोड बाय एज्युकेशन अँड स्पोर्ट डिपार्टमेंट गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र मॅनेज बाय यू एन एम सी टी मुंबई कॉन्टॅक्ट नंबर ईमेल ॲड्रेस आणि ॲड्रेस दिला आहे शिक्षकांना व कर्मचारी यांना शाळेच्या कॅम्पसमध्ये राहण्याची व जेवणाची सोय सिरियल नंबर वन पोस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट्स मॅथ्स कॉलिफिकेशन एम एस सी मॅथमॅटिक्स अँड बी एड नंबर्स एकूण पाच जागा सिरियल नंबर टू पोस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट्स सोशल सायन्स क्वालिफिकेशन एम ए इंग्लिश सोशल सायन्स एकूण पाच जागा सिरियल नंबर थ्री पोस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट्स जनरल सायन्स क्वालिफिकेशन एम एस सी किंवा बी एस सी जनरल सायन्स किंवा एन ई एकूण पाच जागा सिरियल नंबर फोर पोस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट स्पोर्ट्स क्वालिफिकेशन फिजिकल एज्युकेशन बी पी एड एक जागा सिरियल नंबर फाईव्ह पोस्ट असिस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट्स ड्रॉईंग क्वालिफिकेशन एम ए इन ड्रॉइंग ऑब्लिक पेंटिंग एकूण दोन जागा सिरियल नंबर सिक्स पोस्ट असिस्टंट टीचर सब्जेक्ट्स लँग्वेजेस क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक एम ए इंग्लिश किंवा हिंदी एकूण पाच जागा सूचना इंटरव्ह्यूज विल बी हेल्ड ऑन ट्यूजडे दोन मे दोन हजार चोवीस अँड फ्रायडे तीन मे दोन हजार चोवीस इन बिटवीन नाईन ए एम टू फाईव्ह पी एम मुलाखत आहे दिनांक दोन मे दोन हजार चोवीस मंगळवार आणि तीन मे दोन हजार चोवीस शुक्रवार वेळ आहे सकाळी नऊ वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत ही जाहिरात दिनांक एक मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला शेअर आणि अशा नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सब्सक्राइब करा धन्यवाद